सरकार नसत जमत तर बोट टाकून मार. आणि म्हणून
हो जी, बोट टाकून मर म्हणे. कोणी बोट टाक म्हणे तोंडामध्ये.
का माहित तोंडात म्हणे का कोठी म्हणे,
हा गड्ड्या
मा कुठं बोट टाका लागते.
काय हरकत नाही, चला असो.
नाकात नाही तर कानात.
आणि म्हणून धीर तो गंभीर उतावळ तो बावळा
वा वा वा.
आणि बगड्याची बरोबरी करेल का माय बाप हो, सांगा हा नरक खाया कावडा.
नाही. लहानपणला
बोट टाकून मर. तू अजून माझी शायरी पाहिलं असतं तर मी रूपच दाखवायला हो तुले.
हो
मा रूप जेव्हा पायशी काढायचं मला नाही वाटत सूरज तू.
मा कोणता रूपजी?
हा तो रूप दाखवायचा हो मी, आणि तूही दाखवायचा आहेस म्हणा आपला रूप, पण
हो का?
हो ना.
दाखवून देतो एखाद्या वेळेस, आणि मग तेव्हा तुला पता चलेल का निशाण शाहीर काय आहे.
हो हो हो.
बोट टाकून मर.
आ
आणि म्हणून धीर तो गंभीर उतावळ तो बावळा आणि बगड्याची बरोबरी करेल का जी हा नरक खाया कावडा.
बावळा नाही.
ए जरा चांगल्यानं बोल, प्रेमानं माग, प्रेमानं बोल.
हा
ये माया घरी, प्रेमानं जर मागशील तू आलास माया घरी तर तुले देईन.
कशाला?
त्या नालीवर जर कचरा वाढला असेल तर देईन तुले आपल्या घरचा टिकासचा पावडा.
हा
आणि जास्त काळ लंबा चाललास तर त्या तोंडामध्ये टाकीन आव
हा
ओके मा
आवडा.
आवडा म्हणून ते म्हणतात हो ग भुरे, आज संक्रांतीचा दिवस आहे, मी खाईल चिवडा तर तू खाजा.
आवडा. हा हा हो. अहो तू खाजो चिवडा, पण मी त्या नदीत जाईन ना त्यातून आणि कारावाला सोवडा.
ओके मा चिकन वाला.
मर्द का बच्चा है तो मर्द जैसी बात कर,
वा,
और दूध माँ का अगर तूने पिया है तो हमसे दो दो हाथ कर. मर्द का बच्चा है तो मर्द जैसी बात कर, और दूध माँ का अगर तूने पिया है तो हमसे दो दो हाथ कर.
क्या बात है.
इतना ही ज्ञानी है तो इन लोगों में खैरात कर.
हा हा
ए, ए, झकलंडू झकलंडू झंडू बाम, और जितनी तेरी औकात है ना उतनी बात कर.
हा बाम. अरे वा, क्या बात.
ओके मा
समजलं की नाही? आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही. टाइम is मनी.
मणी
आमच्या इथे पोलीस कर्मचारी अधिकारी साहेब इथे बसलेले आहेत आणि म्हणून एक कडवं सादर करतो. काय म्हणतात?
काय?
समोरू येऊन माझं का करशील, अरे दिसतेस नेमतायल्या, दूर हो रांडीच्या रांड बायल्या.
अरे बापा, ओके मा बाईला म्हणे.
बायला म्हणे.
आणि म्हणून आता पा बायल्या कोण आहे तुम्ही ठरवजा.
हा हो ना.
हा मापेक्षा थोडसा धष्टपुष्ट दिसते.
हो.
धष्टपुष्ट म्हणजे गुबगुबीत, समजलं का?
कसं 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 जी?
त्याचा अर्थ तसा होते. आणि म्हणून आता मर्द कोण आहे आणि बायल्या कोण आहे आणि ताईल्या कोण आहे जरा लक्ष देऊ नका.
हा
मी जास्त वेळ घेतलो असतो, परंतु मला इथून खूप काही लांब जायचं, रोजचे कार्यक्रम आहे. मायबाप असं वाटते कधी कधी हो का आपल्या घरी जाऊन बसावं, कारण गाणं म्हणते वेळेस न असं वाटते का मरतो का वाचतो का काय होतं, आमच्या मस्तकामध्ये झारप असतं.
हा
पण त्याला काय हरकत नाही, चुकी तुमची नाही चुकी आमची सुद्धा नाही, पण या हिंद भऱ्या पोटासाठी करावं लागते आटाआटी, समजलं की नाही?
हो.
आणि म्हणून अरे माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, अरे माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, ए तू ह्या बायकोची साडी मी सोडतो, तू ह्या बायकोची साडी मी सोडतो.
माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, तुझ्या बायकोची मी साडी मी सोडतो, तुझ्या बायकोची साडी मी सोडतो.
अरे माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, तू ह्या बायकोची साडी मी सोडतो, तू ह्या बायकोची साडी मी सोडतो.
माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो, तुझ्या बायकोची मी साडी मी सोडतो, तुझ्या बायकोची मी साडी मी सोडतो.
आता सांगा जी मायबाप कोण मर्दन कोण गांडू?
गांडू कोटचा.
ज्या माणसाच्या समोर पाच जण असतात आणि त्या पाच जणांच्या समोर ज्याच्या बायकोची साडी सोडल्या जाते, वस्त्रहरण केल्या जाते आणि हे खाला माने टाकून बसतात हिजड्यासारखे, हिजड्यासारखे खाल्या माने घालून बसतात, खाली माना टाकून.
हो ना. ओके.
मग मर्द कोण आणि रानबाईला कोण?
कोण?
शाहीर साहेब ज्याची उपाधी त्याला ते इतरा नाही साजत, आणि किती शाही लावा ढोराच्या चमड्या पण त्या बकऱ्यासारखं नाही वाजत.
ओके मा.
कमाईच्या भाकरीची न्यारीच असते लज्जत, माया गेलं तर जाऊ दे वाया, पण तू आपली झाकझुक करून ठेव इज्जत.
हा. काजी असं
कोण कोणाला म्हणते?
कोण?
माझ्याही गाण्याला महाभारताचा आधार आहे.
हम्म.
तर दुर्योधन एका मीटिंग मधून येत असते आणि तेव्हा पंचा वापरण्याची पद्धत असते, म्हणजे पाच हाती धोतर म्हणतात त्याला, तुम्हाला सांगतो.
असं.
आणि द्रौपदी माडीवरून माडीवर असते आणि तुम्हाला सांगतो हा दुर्योधन धृतराष्ट्राचा मुलगा, राजा धृतराष्ट्राचा मुलगा असते, तर त्यांचा बाप असते आंधळा.
हा.
तर तुम्हाला सांगतो ज्या ठिकाणी पाणी असते त्या ठिकाणाहून धोतर उचलत नाही आणि एका भिंतीला जाऊन ठसते.
हा.
तर ते द्रौपदी द्रौपदी माडीवरून हसते, खिकी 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 दातकड काढते, म्हणते लमच्याचा बाप आहे भोकना आणि हे भोकण्याचे पोरं भोकण्याला शोभतात म्हणते.
हा.
हो हो, भोकना भोकना.
तेव्हा तो तो माझा दुर्योधन म्हणते मनामध्ये ठाणते, हा माझा बाप आंधळा असेल तो दोष निसर्गाचा आहे म्हणते, पण तुला काय हसण्याची गरज होती म्हणते.
काय
पाय म्हणते तू माझ्यावर आज हसलीस ना म्हणते, पण तुला भरल्या सभेमध्ये भरल्या लोकांच्या समोर जर नंगी नाही केली म्हणते मी, तर मी मी धृतराष्ट्राची अवलाद नाही म्हणते.
ओके my हो.
आणि चौसर फाशामध्ये दुशासनाच्या हातानं तिचं वस्त्रहरण करते. पाच पांडव त्यात मुख मुख पाहतात खाली माना घालून.
मुख मुख पाहतात.
अरे अरे अरे,
मग काय तुया मर्दानकीला किंमत आहे बेलमच्या रानबाईले?
रानबाईला
तू तर रांडीच्या रानबाईलापेक्षा मोठा रानबाईला झाल्यास.
ओगी माय.
हो ना.
बरोबर आहे भाऊ?
हो.
अरे माझ्यावर हसण्याचा बदला चुकवितो आणि तुझ्या बायकोची साडी मी सोडतो.
सोडा सोडा सोडून टाक.
आणि पहा पुढे काय म्हणते, जरा लक्ष देऊ नका. तुम्हा मर्द म्हणावे म्हणावे की गांडू,
तुम्हा मर्द म्हणावे बनावे की गांडू,
खाली माना घालून बसल्या कसे पंडुराचे.
पाय माना घालून बसलं कसे पंडुराचे पांडू.
करतो कशी मी तिची अवदशा, अरे चढली हिला घमंडी नशा. काय म्हणते काय म्हणते? तुम्हा मर्द म्हणावे अबे म्हणावे की गांडू, आणि खाली माना घालून बसल्या कसे पंडुराचे पांडू.
गांडू. अरे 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 अरे,
अरे करतो कशी मी हिची अवदशा, अरे चढली हिला घमंडी नशा. आणि बघा आता कसा हिचा खलबला करतो.
ओके मा होजी खलबला पाय टाकून करता का हात टाकून?
म्हणजे पुरा तू तुमच्या खाण्यात माती पडून तुमच्या मैत्री कुत्रे हागोबे.
अरे अरे,
पाच जण राहून तुमच्या बायकोची वस्त्रहरण होते, अब्रू लुटल्या जाते इथे. हा तर तुम्ही कायशे मर्द आबे? साल्या छक्क्यापेक्षा छक्के आहे तुम्ही.
ओके my, छक्का छक्का छक्का.
आणि बघा कसा आता हिच
ओके
खलबला करतो.
मा
तुझ्या बायकोची साडी मी सोडतो, तुझ्या बायकोची साडी.
ए माझ्यावर हटाच्या बदला चुकीचं, माझ्यावर हटाच्या बदला चुकीचं, तुझ्या बायकोचे मी साडे मी तोडतो, तुझ्या बायकोचे मी साडे मी तोडतो.
मामाजी टाइम कमी आहे.
आगे का कडा सुनिएगा, क्या कह रहा हूं मैं? शाहिरा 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 शाहिरा, सांगा रे म्हणते हिजडे की फौज. अरे काय गुन्हा माझा हे माझ्यावर हसली,
काय गुन्हा माझा हे माझ्यावर हसले,
आता कशी तुमची बेदात पुरी बसली,
आता कसे तुमचे राजा तोळे बसले,
अरे आता कशी तुमची रे दात पोळी बसली,
आता कसे तुमचे राजा तोळे बसले.
जया दुःखाचे तो जाणे वेदना नमा करा कडे आले चवकुना. काय म्हणतो आहे, काय म्हणता तो दुर्योधन म्हणते आहे, अरे काय गुन्हा माझा हे माझ्यावर हसली, आणि आता कशी तुमची बेदात कोळी बसली.
वा ओके my,
पण जया दुःखाचे
अरे बापरे,
तो जाणे वेदना नमा करा कडे आले चवकुना. अ हिजडे की फौज, अबे तुमच्या डोळ्यासमोर पदर साडीचा ओढतो,
ए ओके my तावा ताला गे.
अरे तुमच्या डोळ्यासमोर पदर साडीचा ओढतो, तू ह्या बायकोची साडी मी सोडतो, तू ह्या बायकोची साडी मी सोडतो.
हो
ए माझ्यावर हटाच्या मनात चुकवितो, माझ्यावर हटाच्या मनात चुकवितो, तुया बायकोचे मी सारे मी सोडतो, तुया बायकोचे मी सारे मी सोडतो.
आणि म्हणून शेवटचं कडवं बांधवानो, हा शायरी करण्यासाठी आलो मी, सोबत आणला नाही खंजर.
खंजर
आणि तुम्हा सगळ्यांना माहित आहे उंदराला खाते मांजर, एवढी घमंडाची भाषा नको वापरू बरं, हा नाही तर होईल हरिसावर उभा टाकीन आपला हातभर नांगर.
मांजर हा टाका टाका कुचकून द्या कुचकून द्या.
मनासारखी वस्तू पाहून पाहणाऱ्याचं मन रमते आणि लाजी शर्मीचा कोणी असो तो शर्माच्या ठिकाणी शरमते.
हा
तुला वाटत असेल लटकवून एखाद्या ठिकाणी निशाण शायरले, पण लक्षात ठेव मला चिखलातच नांगला नांगर चांगला जमते.
हा सर्व सर्व हो ढिला जाते.
कसं कसं
पुरा खलबला करत नाही मग नको म्हणतो कसं झालं, समजलं की नाही?
हो
शेवटच्या काळात काय म्हणतो ते? हो हो आ हा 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 आणि शेवटच्या कडव्यामध्ये तो दुर्योधन म्हणते त्यांना, मम पिता असतील अंध प्रबंध ईश्वराचा,
काय म्हणते?
पिता तो प्रबंध ईश्वराचा,
मज उमजले हे सत्य दोष अंतरंगाचा.
उमजले हे सत्य दोषांत रंगाचा.
अरे शाहीर निशान देऊन पुरुषोत्तम मामा, शाहीर निशान देऊन पुरुषोत्तम मामा. काय म्हणतोय? मम पिता असतील अंध तो प्रबंध ईश्वराचा, मज उमजले हे सत्य दोष अंत रंगाचा.
अरे बापरे,
शाहीर निशान देऊन पुरुषोत्तम मामा, अबे कुणावर ही हसण्याची खोल तुमची मोडतो.
ओगे माय.
आता याच्यानंतर हसन का रे म्हणते, हा, तिले म्हणते अगं कुणावरही हसण्याची खोल तुझी मोडतो, पण पारे म्हणते तुमच्या डोळ्यासमोर तू ह्या बायकोची साडी मी सोड, तू ह्या बायकोची.
हा
बांधवांनो, दिवसभराचा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी मिळून गोड करून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या आमच्याकडनं काही तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील, काही वाईट गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील हो. जे काही चांगलं वाटलं, जे काही उचित वाटलं ते महापुरुषांची विचारधारा समजून आत्मसात कराल आणि ज्या गोष्टी वाईट वाटल्या त्या त्याकडे दुर्लक्ष कराल अशी त्या निसर्गाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि चालू असलेल्या नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तथा मकर संक्रांत सगळ्यांची सुख समाधानाची जावो अशी त्या ईश्वराच्या चरणी प्रार्थना करून,
त्याचप्रमाणे आयुष्यमान दादारावजी कडबे साहेब मुक्काम नाना शिंदे यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये मिळाले. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
त्याचप्रमाणे साऊंड सर्व्हिसवाले भाऊ यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचं साऊंड दिलं. त्याचप्रमाणे आमच्या जोडीला लाभलेले सहकारी शाहीर सन्माननीय तडफदार शाहीर तुफान शाहीर सूरजजी नवघरे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचं आम्हाला निभावून दिलं, साथ साथ दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन आभार मानतो. आणि जाता जाता बोलतो,
काय? हा, तसेच राजूजी गिरटकर यांच्याकडे सुद्धा एकशे एकावन्न रुपयाचे पारितोषिक, लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
सुख सुखदेव साहेब, सुखदेव साहेब, थोड्या वेळात लावणी होत असेल तर आम हा.
हा, तर यांचं म्हणणं आहे उखाणा घ्या, तर राजूजीसाठी उखाणा. रस्ते से चलती हूँ तो चप्पल की याद आती है. राजू जी, रास्ते से चलती हूँ तो चप्पल की याद आती है और बिस्तर पे सोती हूँ तो राजू जी तुम्हारी याद आती है.
हा, त्याचप्रमाणे राजूजी गिरटकर यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. यांचं पण नाव घ्या.